आला रे आला, डोंगरीचा राजा आला. गाडी निघलेली आहे भाई, दीड लाखाची गाडी केली आहे यांना जावासाठी. बघ किती जण आहेत बघा, दीड लाखाची गाडी केली. नुसती साधी गाडी नाही, आम्ही साधी गाडी जावत नाही ना.
झोपला नाही रातभर.
झोपला नाही अरे, सा, सातला फोन केलाय भाई, कसा
मेसेज केला
ढोल
जावाचं बोलत.
मना मेसेज मी बोललो निशानला बोललो इथं.
सोराच नाही आज तुम्ही बघतोय. ढोल सोराचा नाही हो तुम्ही लास्ट पर्यंत माझा ढोल बांधते एक ढोल यो ब यो नको तानू, तू माझा
हा ताणवला का?
हो कम ताणवला बहीण, दहा वेळा मेसेज जावाचा का नाही, पाऊस आहे का नाही साल्या?
बांध.
अ? कुर्ता भेटला नाही तुला? अण्णा बोलतो कुर्ताच मोठा होतय.
होय नव्हता.
अरे काय होय नव्हता करतस नाही आहे.
बीट केलंस गुरुता चाळीस
आता
तुम्ही केलास, तुम्ही केलास?
जादू. अरे मना जादू होते, विचार कर तू चाळीस
मनाव जादू होते, मी तसाच आहे. जादू तर जादू वाजू जादू सारखा.
कस
ब्रिज आहे.
सिलिंग सिलिंग फाटली, सिलिंग फाटली, पाणी करते बाबा बाबा.
पुढे ब्रिज कॅम्प आहे.
पण सिलिंग जास्तच फाटली.
ये बाबा बाबा ते बघ, बर्फ बर्फ.
Guys, this is ceiling is फटिंग and this पाणी is गलिंग. काय
नाही, डायरेक्ट रोबोटला कसं नेतात ते दरवाजाशी आतला डायरेक्ट.
प्रोफेशनल आहे ते सगळं. अदिल बल रगेदा नाव घ्या श्री हरीचे. बुटानु पाय लागला ना ते बहीण कोसलो भोसरीच्या. बाबा यो बघ यो बघ यो बघ यो बघ, जा जा. अरे काय याच्या बहीण
सुग्रीवाच आलाय तो बघ.
कुठं पळाला काय आहे? लोकांमध्ये ना धावते असं तुला घेतला आहे <laughs> या टेम्पो ड्रायव्हरला पहिला साष्टांग नमस्कार.
सगळा काम करणार मी आहे इथं. सुरुवात आम्ही केली.
ड्रायव्हर दादा दोन नमस्कार ना आज येते पुढे नंतर. हे बस यश आहे त्याच्या बहीण
येऊ काय रे आता लाव काय.
या ह्यात बसाय पाठी जा.
न तुम्हाला फोन कोण
विमल विमल
विमल.
पिचकारी होय जीत पिचकारी मा बोलो जुबा केसरी.
ये यो बघ विमल.
कोण आहे
आवाज भर आज
घे घे त्याला, घे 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 त्याला.
कोण रे? जीत घे त्याला, खांद्यावर घे तर मार टिबल एका मार, टिबल एका मार त्याला.
बसायचा काय
हे बाबा एकच जागा धर, डबल जागा बदलण्यात येणार नाही. पहिला सांगतोय जीत, त्याला सांग.
याला घे.
याला घेते पहिला बाबा, जागा एकच ठेव, डबल नंतर. आप- कोण आहे विमल काका? तू विमल आहेस काय?
तो विमल कोण यो नाही, तो वाईट वाला.
कोण विमल आहे? तू आहेस काय विमल? हे ना बरोबर. ये काय
तुम्ही हो, तुम्ही हो.
असं पिचकारी मार, पिचकारी मार. ही यो काय झालं? ए बाबा शीट धर ना, गेली ना माझ्या ना पहिला सांग.
नाही इकडे ये नाही तर त्या बाईना तीन होल.
हे बघ, यांचा बघ काय झालंय.
आई.
अरे बोल, रातभर झोपला ना, रातभर मेसेज.
अय
एवढा जुई कर.
थांब, तू थांब र.
अरे गप
जे लिस्ट कोणचे कराय?
निशांत निशांत
हा नाही, लिस्ट बघायचं नाव आहे का बघा पहिला. बिर्याणी गव्हाची नाही हो. अय बिर्याणी गव्हाची नाही भाई तुला.
व्हेज का नॉन व्हेज? आता सांग, व्हेज का नॉन व्हेज?
हे बघ असं हलगुस सतान सारलं भोसरीचा.
नॉन व्हेज ला टाकलाय भाई बोट.
काय मा- माझा कलर हाय काय बघ,
बेकार ना.
हा दाखव दाखव, हा दाखव
कलर हाय काय बघ.
कारला कारला आताच कारला.
बाबू. एसी बीसी आहे का नाही?
हा नाही.
एसी नाही, हे नाही, एसी नाही, प्रॉब्लेम झाला, एसीचा प्रॉब्लेम आहे. हे एसी नाही रे भाई, गरमच. कूलर नाही, कूलर बंद पडलाय, त्याचा फिल्टर गेलाय कूलरचा. एसी नाही भाई, तसाच आता गरम गरम माहोल.
असं कसा राहायचा, एसी पाहिजे. दुबई आला
यो बघ बाबा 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 अध्यक्ष माशे पूज्य गुरुजन आणि इथे जमले माझ्या लाल्या बंधूनू. बुटा बघ आले गेली बुटांची.
आज डोकं. अरे जायचं म्हणजे तुला
अ जी पप्पी घेतली कबीरनी याचे.
बहिणी अशा नुसत्याच गाड्या घेते.
माजी उपसरपंच अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन इथे जमलेला माझ्या सर्व भाई बंधूंनी पिवला येईल.
माझी अध्यक्ष उरण, मी उरणकरांचे कापला तरी रक्त पिवला येणार. पिंजराच बनवला.
नाही नाही नाही, नको नको. नाचा गद्दार मला. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहोत मुंबईला. तर पहिली ऑर्डर मला असं वाटतं कुठली आहे जीत?
ग्रँट रोडचा महागणपती.
याला सगळा माहिती हो, परफेक्ट. कसला चांगला बरोबर त्या रोडचा महागणपती
अरे त्याला दिसाच आहे ना पब्लिकला म्हणून.
असं आहे काय? तर मित्रांनो आजचा म्हणजे आजच्या दिवसान मला असं वाटतं दोन ऑर्डर आहेत. दोन ऑर्डरमध्ये राडा मला जायची. तुला वाटतं किती राडा म्हणशील? बस तू किती म्हणशील? हा मग
जास्त नाही.
हे बघ, कट्टर रक्त कापला तरी पिवला रक्त.
कधी? आणि आमचे
गद्दार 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 गद्दार
नाही नाही कापला तरी पिवलाच तर मित्रांनो चला, हे बघा त्या साईडला ढोल उतरवतो आणि ढोल उतरवून घेऊ मस्तपैकी. पहिला ढोल ताणू, कारण काल ढोल ताणवलं नाही तर पाऊस पडत असतो, त्याच्यामुळे जावायला नाही भेटला आम्हाला, म्हणून आज आम्ही ढोल ताणू. ना ताणू तर तसाच वाजवू, याला देतो ढोल वाजवला आणि याचा मना घेईन. तर चला आता तिकडे ढोल उतरवू त्या साईडला आणि मस्तपैकी ताणू.
A few moments later.
Side आहे. मित्रांनो आता इथं सगळा खुला खुला दिसतंय नाही, नंतर आहे ना इथं सगळा एकदम पॅक होईल, कारण मागच्या टायमाला आम्ही आलतो ना ऑर्डरला तेव्हा सगळा पॅक झाला, नुसता पब्लिक पब्लिक होते. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघू दाखवू तुम्हाला. मित्रांनो तो बघा आगमन झालेलं वाटतंय, चला पटकन चला चला हे चला, उघडला उघडला.
उघडतान उघडतान चला चला
One hour later.
तर मित्रांनो हे बघा टिपरी विपरी घेऊन आता रेडी झालेलो आहे मस्तपैकी. आता आमचा गणपती येणार आहे, किशनी निघलेला आहे, आता कधी येतं ना कधी नाही, पण तिकडे गर्दी जरा जास्तच झाली त्याच्यामुळे गणपती अटकलेला वाटतंय, तर टाइम होईल जा.
हा
तर मित्रांनो चला आता मस्तपैकी आगमन बघा.
आम्ही पण येतो, तुम्ही पण या.
एक एक तर आगमन आम्ही बघायला गेलतो तेवढं कसला होता तो मुंबईचा,
मुंबईचा पेशवा आणि भुवनेश्वर.
मुंबईचा पेशवा तुम्हाला दाखवला एक, नाही तो ना दाखवला बहुतेक, म्हणजे तीन चार जास्तीत जास्त जास्त झालं असेल ना आगमन, जाम झालं. आम्ही बसमध्येच होतो, जरा मस्ती करा असं तर काय दाखवायला भेटलं नाही तुम्हाला, कारण पाऊस पण जरा जास्तच करतोय. तुम्ही ब्लॉग नक्की कंटिन्यू बघा. तर चला एन्जॉय करा आणि तुम्ही पण आगमना बघा, म्हणजे लाईव्ह लाईव्ह नाही ब्लॉगमध्ये बघा.
तुम्हाला एक दोन दिवसांत तुम्हाला व्हिडिओ भेटेल.
एक दोन दिवसा म्हणजे एडिट करायला टाइम जाते, कारण एकटाच एडिट करते, जरासा जमन जरासा प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळं त्याच्यामुळं असं होतंय.
सध्या नवा नवा पीसी घेऊ आम्ही नवीन.
काय नाही, चला आता ढोल बी लावू मस्तपैकी आणि तगडा आवाज देऊ. तर चला राहा कंटिन्यू ब्लॉग मध्ये. मेन युट्यूबर आमचा जरासा कोमान गेलाय, काय प्रॉब्लेम काय झालाय?
मला ढोल नाही भेटत.
ढोल तुझा नंबर तुला माहित नाही?
कानवाला गेला
कानवाला गेलीस बरोबर, गेलतीस काल, पण ढोलाचा नंबर तर माहित असेल ना तुला?
नाही गेलो. Thirty eight thirty eight
हा मग तो काय तिथं आहे?
कोणीतरी घेतलाय.
पण युट्यूबर नाराज आहे म्हणा, बेकार वाटतं. युट्यूबर नाही तरी नाराज नाराज हो. वाटतंय
आणवा लग
माझाच आहे, माझा आहे, माझा ढोल आहे, माझा नाही.
तुझा काय
मी लावीन सोड, चल माझा आहे ढोल.
यो युट्यूब डेंजर आहे हो.
पाहिजे.
यो युट्यूब डेंजर आहे.
तर गाईज तुम्ही पाहू शकता, गाईज तुम्ही पाहू शकता इथे ब्लॉगर आलेला आहेत, मग पाहू शकता तुम्ही,
एक दोन तीन आणि मी चार.
पाहू शकता.
एके पथकान किती ब्लॉगर आलं बघा. माझा चॅनल गेला. यो एक नवीन ब्लॉगर नवीन
अरे तो नागिनवाला बघितलेला नाच नाच होत तसं इथं ब्लॉगर नाच.
बघला नाही काय म्हणलं रे? थांबा चांगला एकदा जाऊ दे रे करता एवढा
मजीद मजीद भाई आगे बढ़ो.
ब्लॉग थांबला नाही पाहिजे, ब्लॉग थांबला नाही पाहिजे, चालूच पाहिजे असा.
शिस्तबद्ध ना आपल्या आपली शिस्तबद्ध लाईन मध्ये लाईन मध्ये चाललेला.
काय बोलली त्यांना त्याच्या आधी काय बोलली?
शिस्तबद्ध.
शिस्तबद्ध.
Two hours later.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो दुसरा वादन करायला, तो म्हणजे डोंगरीचा राजा. नाही भाई, डोंगरीचा राजा तर अजून का आला नाही. कमसे कम मला असं वाटतं अर्धा तास झालेला इथं आम्हाला. हे बघा बाजारानं जाऊ तरी अजून काय आला नाही. तर मित्रांनो आता तुम्हाला पुढचा वादन दाखवू मस्तपैकी. एवढंपर्यंत बघला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला एवढंपर्यंत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक तर कराच आधी, सबस्क्राईब केला ना आधीच मग बस, नंतर केला तरी चालेल, अजून एक एक्स्ट्रा वाढेल. तर राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. तर चला
कलाकार आहे, कलाकार आहे.
मेन कलाकार आहे भाई हो.
चालू ठेव, चल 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 पुढे चल.
कसला मारते बघ, क्रिस सारखा मारते, क्रिस सारखा. आला रे आला, डोंगरीचा राजा आला.
मित्रांनो, आता वादन आमचं दोन्ही पण संपलेलं आहे. आता आमचं माननीय अध्यक्ष गुरुजी ढोल सोडत आहेत. तर जीत, आता आपली ऑर्डर संपलेली आहे, तर तू याबद्दल काय बोलू शकतस? हा, तू खुश आहेस मला असं वाटतंय, आज वाजून जाम खुश आहेस. हा?
मजा आली वाजवायला. ताशा ताशा वाजवायला मजा आली.
तर मित्रांनो, दोन्ही आगमन आता संपलेलं आहेत आमचं आणि आता आम्ही चाललेलो आहोत आता घरा जाऊ काही टायमान. हे बघा ढोल ते आता जातील ना आतमध्ये टाकतील. मी आता का ढोल वा- लावला नाही, भाईनी ताशा बांधिला, मना देतो चांगला तर दिलाच नाही.
ताशा ताशा.
जाऊ दे भाई, हीच जिंदगी हीच दोस्ती बघली मी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.
नक्कीच नक्कीच आम्ही पण करू. मित्रांनो, माझ्या मित्रांना नक्कीच लाईक सबस्क्राईब करा, सगळं करा चॅनलला पाहिजे ते.
फुल सपोर्ट द्या, फुल सपोर्ट ना. अशा व्हिडिओ तुम्हाला बघत म्हणजे बघत नाही म्हणजे बघायला भेटतील म्हणून सांगते सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये.